नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे चटपटीत असा डाळ पालक अर्थात पालकचा गरगट्टा. तर रेसिपी एकदम सोपी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने इथे मी हा डाळ पालक बनवलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही डाळ पालक बनवला तर एक भाकरीऐवजी तुम्ही नक्कीच 2 भाकरी खाल, इतका हा टेस्टी होतो. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी पालक गरगट्टा बनवण्यासाठी डाळ भिजायला ठेवत आहे. त्यासाठी एका छोट्या वाटीने अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी हरभरा डाळ इथे मी या एका भांड्यामध्ये घातली आहे. आता यामध्ये पाणी ओतून ही दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर 2 वेळा ही डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये भरपूर पाणी ओतायचे आणि अर्धा तासासाठी ही डाळ आपल्याला भिजायला ठेवायची आहे. तर इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक अगोदर निवडून नंतर तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता ही palakchi bhaji आहे ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी हा पालक अगदी बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. तर आता पुढची कृती पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक कुकर घेतला आहे. आता कुकरमध्ये भिजत ठेवलेल्या या दोन्ही डाळी अगोदर घालायच्या. डाळ पूर्णपणे बुडेल इतपत यामध्ये पाणी ओतायचे आहे. साधारण एक मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटीभर यामध्ये पाणी ओतले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा मीठ घालावे आणि सर्वात अगोदर हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे मीठ वगैरे ह्या संपूर्ण डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स होते. आता यामध्ये एका छोट्या आकाराच्या वाटीने एक वाटी कच्चे शेंगदाणे, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा. नंतर यामध्ये चिरून घेतलेली पालकाची सर्व भाजी घालावी. तर अशा प्रकारे इथे मी कुकरमध्ये ही पालकाची भाजी देखील आता घातली आहे. आता कुकरला झाकण लावावे आणि कुकर गॅसवर ठेवून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इथे आपण एक वाटण फोडणीसाठी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, 4-5 हिरव्या मिरच्याचे काप करून घेतले आहेत, मुठभर कोथिंबीर आणि 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आहे ते एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. यामध्ये आणखी अर्धा चमचा मीठ घालायचे आणि मिक्सरमधून आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे हे वाटण तयार होते. तयार केलेले वाटण एका छोट्या वाटीमध्ये आपण काढून घेऊया. तोपर्यंत इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील निघून गेलेली आहे. आता झाकण उघडून पाहूया. तर पहा इथे हा डाळ आणि पालक छान असा मऊ शिजलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पळीने इथे मी तुम्हाला हे कशा प्रकारे शिजले आहे हे दाखवते आहे. तर आता पळीने हे सर्व साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. तर पहा अशा प्रकारे हलकेच प्रेस करत हे सर्व डाळ आणि पालक व्यवस्थित अशी मऊ करून घ्यायची आहे. तर इथे आपली चणा डाळ थोडीशी ओबडधोबड अशी शिजलेली आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, परंतु खाताना दाताखाली ही डाळ आली की ती खायला देखील अगदी टेस्टी लागते. तर आता लगेचच यामध्ये 1 चमचा बेसन आणि 2 ते 3 चमचे इतके भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालायचे आणि पुन्हा एकदा पळीने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
लक्षात असू द्या की आपण मीठ अगोदरच यामध्ये घातलेले आहे. तर अशा प्रकारे आता हा डाळ पालक आणि इतर जे साहित्य आपण यामध्ये घातले होते ते चांगले एकजीव करून घेतलेले आहे. तर आता याला फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल ओतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालावेत. आता हे जिरे मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा, 10-15 कढीपत्त्याची पाने घालावीत. आता लगेचच यामध्ये आपण जे मिक्सरमधून तयार केलेले जे लसूण आणि हिरव्या मिरचीचे वाटण होते ते सर्व वाटण यामध्ये घालायचे आहे आणि चमच्याने अशा प्रकारे फोडणीमध्ये व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी मंद आचेवरच आपल्याला हे वाटण हलकेसे लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर पहा, अशा प्रकारे चमच्याने इथे मी हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित हलवत आहे, जेणेकरून ते करपू नये यासाठी. तर साधारण 1 मिनिटभर हे वाटण तेलामध्ये चांगले परतले की त्याला पहा अशा प्रकारे हलकासा तांबूस रंग येऊ लागतो. आता यामध्ये पाव चमचा हळद घालावी आणि ती देखील या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता लगेचच यामध्ये अर्धा कप गरम पाणी ओतावे. गरम पाणी ओतताच लगेचच याला उकळी फुटू लागते. तर पहा, अशा प्रकारे आता फोडणीमध्ये पाणी ओतले की पळीने पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे आहे. यामुळे काय होते तर लसूण आणि हिरव्या मिरचीचे जे आपण पेस्ट बनवली होती त्याचा सर्व स्वाद या फोडणीच्या पाण्यामध्ये उतरतो आणि गरगट्टा अगदी टेस्टी होतो. आता या पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. आता यामध्ये हे गरगटून ठेवलेली डाळ आणि पालकाचे जे मिश्रण होते ते सर्व मिश्रण पळीने यामध्ये घालायचे आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये मी अर्धा कप पाणी आणखी ओतले आहे आणि पळीने अशा प्रकारे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर पहा, डाळ पालक आता फोडणीमध्ये घालताच छान असा याला रंग देखील आलेला आहे. पाहू शकता पालकाचा हिरवागार रंग अगदी जशाला तसा राहिलेला आहे. तर आता हा डाळ पालक किंवा गरगट्टा मला थोडासा दाटसर वाटत होता, तो आणखीन शिजायचा देखील बाकी आहे. तर यामध्ये मी आणखी अर्धा कप पाणी गरम करून घातलेले आहे आणि पळीने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आता हा गरगट्टा मध्यम ते मोठ्या आचेवर शिजण्यासाठी ठेवून देऊया. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर पहा अशा प्रकारे याला बुडबुडे येऊ लागतात. तर आता अशा प्रकारे या गरगट्याला बुडबुडे येऊ लागले की पुन्हा एकदा पळीने आपल्याला ते व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण बेसन आणि शेवटी आपण कूट देखील यामध्ये घातलेले होते, त्यामुळे हे शिजण्यासाठी साधारण 3 ते 4 मिनिटे इतका वेळ लागतो. आणि येथे तुम्ही पाहू शकता आता 3 ते 4 मिनिटांनंतर अशा प्रकारे हा डाळ पालक छान असा शिजलेला आहे. याचा सुगंध देखील अगदी घरभर दरवळत आहे. पळीने इथे मी चांगले व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घेतले आहे. आणखीन एखादा मिनिटभर आपल्याला हा डाळ पालक चांगला रटरट आवाज येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. तर हा डाळ पालक खायला अगदी टेस्टी लागतो. तर असा रटरट आवाज येईपर्यंत हा डाळ पालक आपण चांगला शिजवून घेतला की भाजी अगदी टेस्टी होते. तर इथे या भाजीला आणखीन छान असा स्वाद येण्यासाठी एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कोणती ते पुढे पहा. तर आता ही भाजी आपली चांगली शिजली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूया.
तर दुसऱ्या गॅसवर मी एका तडका पॅनमध्ये 1 चमच्याभर तेल गरम करून घेतले आहे. आता यामध्ये 5-7 लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घालायच्या आहेत. पहा अशा प्रकारे. तर आता हा चिरलेला लसूण या तेलामध्ये चांगला लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. इथे तुम्ही पाहू शकता हा लसूण या तेलामध्ये छान असा लालसर तांबूस रंगावर आलेला आहे. तयार केलेला हा तडका लगेचच या भाजीमध्ये घालायचा आणि यावर झाकण ठेवून द्यायचे आहे आणि गॅस देखील बंद करावा. आता 5 मिनिटांनंतर यावरील झाकण काढायचे आणि पळीने हा तडका या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर एकदा तुम्ही या पद्धतीने डाळ पालक किंवा पालकचा गरगट्टा नक्की बनवून पहा, अगदी टेस्टी होतो. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर Like आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.